ओटा पुसलेला होता, त्याच्यावर कांदा पडला माझा. कांदा टाकला आपला. थोडे आलं लसणाची पेस्ट टाकूया. आणि ह्याच्यातच मी मसाले टाकते. कोलंबी, बटाट आणि शेंग याचा रस्सा बनवणार आहे मी. तर बघा, ह्याच्यातच मी सगळं टाकले. याला अगोदर मी लिंबू लावून ठेवलेला. ही आहे आपली टायगर prawns होती. हे बघा, टायगर prawns होती. तर याच्यात बटाट शेंग टाकून आंबट करणार आहे. आणि हे हिरवं वाटण आहे, कोथमीर, हिरवी मिरची आणि लसूण. आलं नाही टाकलं, हे थोडंसंच टाकणार आहे बघा, पण तिखट मिरची. तर बघा, आपलं वाटण टाकले. आता हे मसाला वगैरे टाकलेलं हे मी टाकते याच्यात. आणि शेंग आपल्याला आता नाही टाकायचे, शेंग नंतर टाकायचे, बटाट शिजल्यानंतर. नंतर शेंगा आता टाकल्या ना शेंगा, तर त्या पूर्ण खळतील. बटाट शिजल्यानंतर शेंग टाकूया आपण. तर हा आहे आपला कोलंबीचा रस्सा. तर हे बघा, हे शेंगा आहेत. शेंगा आणि टोमॅटो नंतर टाकू, बटाट शिजल्यानंतर. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात की नाही? रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा, मी आहे मॅक्सीवर. संडे आहे, साडी वगैरे नेसायला टाईम नाही, त्यामुळे मी मॅक्सीवरच जेवण बनवते. तर हे बघा, आता आपली कोलंबीचं रस्सा होणार आहे. आणि हे बघा, ही कोलंबी फ्राय होणार आहे, म्हणजे prawns कोळीवाडा. तर याला दही, मीठ मसाला आणि हिरवी मिरची, कोथमीर आणि लसूण ह्याचं वाटण लावून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला हे लिंबू पिळलं आहे, लिंबू पण लावलं आहे. तर आता हे आपल्याला prawns कोळीवाडा बनवायचा आहे, तर हे ठेवते बाजूला, हे नंतर बनवते. तर हे बघा, prawns कोळीवाड्याला, कोलंबीच्या याला 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा रवा आणि 1 चमचा मैदा. आपण मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवून देऊ. तर इथे बघा, बटाट शिजले, तर त्याच्यात आपण या शेंगा टाकूया. आणि टोमॅटोचे असे मोठे मोठे तुकडे ठेवलेत, हे टाकूया याच्यात. त्यानंतर शेंगा शिजलं की मीठ टाकूया. हा बघा, मैदा घेतलाय, याचा आता आपण घोल बनवूया. याच्यात थोडासा आपण फ्रूट कलर टाकूया.
तर हे बघा, तेल आपलं ठेवले गरम गरम व्हायला. हे बघा, तेल गरम झाले तर मी थोडं मीडियम करते. मग आपले या हे बघा, याच्यात घोळून मी याच्यात अशा मिक्स करून सोडते.
हे बघा, कोलंबीचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. हे बघा, आपला prawns कोळीवाडा रेडी झालेला आहे. कुरकुरीत मस्त prawns आपले मस्त झालेत कुरकुरीत. ते बघा, हा आहे prawns कोळीवाडा, मस्त कुरकुरीत.